हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू Fashion and Style. Sari हा असा आउटफिट आहे जो पारंपरिक, मॉडर्न आणि वेस्टर्न अशा तिन्ही लुक्समध्ये सहज घालता येतो. प्रत्येक स्त्रीच्या वॉर्डरोबमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांचे कलेक्शन असतेच, पण जेव्हा एक नवीन डिझाईन पाहिली जाते तेव्हा ती घेण्याचा मोह कोणालाही आवरता येत नाही. सध्या फॅशनमध्ये असलेल्या काही खास आणि ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आम्ही या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. सर्वप्रथम पाहूया Soft Crunchy 3D Padding फॅब्रिकपासून बनवलेली सुंदर साडी. या साडीवर सिक्वेन्स एम्ब्रॉयडरी आणि मल्टी थ्रेड वर्क आहे, ज्यामुळे ती अधिकच गॉर्जियस दिसते. सोबतच अट्रॅक्टिव्ह आर्क कटिंग बॉर्डर असल्यामुळे ही साडी खास लुक देते. या साडीला मोनो बँगलोरी फॅब्रिकचा एम्ब्रॉयडरी वर्क असलेला ब्लाऊज मॅच केला आहे, जो संपूर्ण लुकला परिपूर्ण बनवतो. ही साडी तुम्ही केवळ 1450 रुपयांमध्ये खरेदी करू शकता. यानंतर दुसरी साडी आपण पाहूया, एक अतिशय खास आणि हटके डिझाईन, The Pum-Pum Saree. He soft cotton sari असून तिच्या बॉर्डरला आकर्षक पंपम वर्क देण्यात आले आहे, जो संपूर्ण लुकला एक ट्रेडिशनल आणि स्टायलिश टच देतो. जर तुम्हाला कम्फर्ट आणि स्टाईल एकत्र हवे असतील तर ही साडी एक परफेक्ट पर्याय ठरेल आणि याची किंमत फक्त 750 रुपये आहे. तर मग यापैकी तुम्हाला कोणती साडी सर्वात जास्त आवडली, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच हटके फॅशन अपडेटसाठी फॅशन अँड स्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका.